नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा आज गंगाखेड बैल बाजार शनिवार आलेलो आपण. दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. मोठ्या प्रमाणात आज बाजार भरलेला आहे मित्रांनो. तसा बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर एक वाजता बाजार फुटतो मित्रांनो. मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे मित्रांनो. आजच्या बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या जनावरांच्या काय किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. सहा दाताला काय ती?
सात.
सहा सहा आहेत. आणि हे काय दाताला?
चार सहा.
चार सहा. कोणता सहा आहे?
तीन सहा.
हे सहा आणि हे चार आहे. ह्याची काय सांगितली किंमत?
हे जे दोन चाळीस.
हां, दोन चाळीस. हे जोड आहे का सिंगल सिंगल आहेत?
सिंगल सिंगल जोडच आहे.
हे जोड, जोडीची काय आहे?
ह्याची एक सत्तर.
एक सत्तर. जाती जुळी का?
हो, म्हणजे हो, सिंगल आहे.
बरं, हे सिंगल आहे का? याचे काय सांगायले?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. दाताला आलाय का?
आले.
या जोडीचे?
ते जोडीचे सव्वा लाख.
हां, सव्वा लाख. दाती जुळली ते बी. तर बघा मित्रांनो, ही दर बाजारी राहते दावण. असं आहे का? बरं बरं बरं. बघा मित्रांनो, दर बाजारी दावण राहते यांची. दर बाजारी शनिवारची गंगाखेड बाजारात दावण राहते. तरोड्याचे व्यापारी इथं दर बाजारी राहते. एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या राहतात दर बाजारी यांच्यापाशी. आणि व्यवहारात आली की नक्कीच कमी रमी होते. आता अं, खात्रीशीर अं, व्यवहार होते मित्रांनो. कामाला गिमाला लावून पूर्ण पैसे घेते.
सरक.
तर जर कोणाला घ्यायचं असेल तर दर व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून याचा नंबर दिला जातो, फोन लावून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. तर बघा मित्रांनो, लाल बांडा कलर आहे, एकदम टॉपचा आहे.
सरको भैया. या.
हां, दाती काय ती?
सहा सात आते.
सहा आहेत का? हे लाल बांडे काय दाती?
ते चार दोन आहे.
चार दोन आहेत का?
हम्म.
बरं, ह्याची दोन चाळीस आहेत का?
दोन चाळीस आहे.
ह्याची दोन चाळीस, ह्याची दोन साठ आहे.
नाही, दोन साठ आहे.
बरं बरं. आज किती अं, बाकी आणणार का जोड्या?
आज दहा जोडे आलेले आहेत, दोन जोडे घरी आहे.
दोन घडी. बरं,
काळे भांडे घरी.
काळे भांडे एक आहेत का घरी?
सहा आहेत का? कामाला गिमाला चांगले असतील.
हो, कामाला सगळे चांगले.
काय किमतीला काय सांगेल याची?
त्याचे दीड लाख सांगायचे.
दीड लाख सांगेल का? हे
ते बी दाताला चार चार आहेत.
चार चार. दामाचे काय ते?
त्याची एक
एक सत्तर सांगेल का? या समोरच्या जोडीचे
एक पंचावन्न.
दाती काय ते?
दाताला सहा आहेत.
सहा आहेत. हे भांडा
हे सहा सात दाताला.
याची काय सांगायले?
त्याची एक पंचावन्न.
हे पूर्ण भांडे आपले आहेत.
हो, सगळे भांडे आपले.
बरं, आपलं गाव कोणतं आहे?
माळाकोळी.
माळाकोळी का? आपलं नाव काय?
प्रसाद गणापुरे.
बरं, नंबर तुमचा?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास. ठीक. तर बघा मित्रांनो,
इकडे माल चांगला आहे.
एक नंबरची आजची बाजारातील टॉप क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. लाल कंधारमध्ये एकदम पुट्याला गिट्याला एक नंबर असा जोड आहे. काय सांगायला पाहिजे? काय किंमत सांगायली?
दोन लाख एकावन्न हजार.
दोन लाख एक्कावन्न. दाताला काय तो?
सहा
सहा आहेत का? दोन एक्कावन्न.
दोन एकावन्न.
बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. दोन लाख एक्कावन्न हजार सांगायले. कोणत्या गावचे आहेत भाई?
गौंडगाव.
हा, गौंडगावचे आहेत का?
गौंडगाव.
बरं बरं. आडनाव काय?
काने.
फुकाने.
हां.
गौंडगावचे आहेत काय?
हा, दोन.
बरं बरं बरं. सहा सहा आहेत दाताला.
हा.
तर बघा मित्रांनो, गौंडगावचे इथं, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, फुकाने आडनाव. सहा सहा दोन लाख एकावन्न हजार किंमत सांगायले. एकदम फुल तयारीवरचा जोड आहे. नाव काय आहे तुमचं?
मनोज फुटाणे.
मनोज फुकाने का?
हो.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सव्वीस डबल झिरो.
एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सव्वीस Double zero. ते बी तुमचाच आहे का सिंगल?
हो.
त्याचे काय सांगायले?
त्याचे एक लाख दहा हजार.
दाताला काय आहे ते?
ते सहा हजार.
सहा दात आहे का? बरं, बघा मित्रांनो, याची एक लाख दहा हजार सांगायले, दाताला सहा दात आहे हे. आणि हे बी सहा सहा आहे जोड. या जोडीची दोन लाख एकावन्न हजार सांगायले. व्यवहारात आले तिथे कमी होते काय कमी जास्त. काय आहे ती?
आदत आहे तो.
दोन्ही आदत आहेत ना?
हो.
तर काय सांगायले याची?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगायले. कामाला चांगले आहेत ना?
हो, गाडीला अवताल लावलेली.
गाडी लावता लावलीत ना? बरं, बघा मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये इथं गाव कोणतं आपलं?
सायखेडा, सोनपेठ तालुका.
सायखेडा, सोनपेठ तालुका. दाताला आदत एक पंचेचाळीस सांगायलेत. कामाला गिमाला सगळ्या धरलेली, पूर्ण खात्री नाही याची.
हो, पूर्ण खात्री.
बरं, व्यवहारात आल्यावर व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
हो, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
बरं, मारणार गिरणार काही नाही.
हो, सगळी गॅरंटी.
आपलं नाव काय?
सुनील चव्हाण, सायखेडा.
मोबाईल नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस एकाहत्तर झिरो तीन.
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस एकाहत्तर झिरो तीन.
यायची काय म्हणाले?
त्याची एक पन्नास.
एक पन्नास. जाती काय ते?
चार चार.
दोन्ही चार चार आहेत ना? तर बघा मित्रांनो, हे जोड चार चार जाती या. याची एक लाख पन्नास हजार सांगेल इथं. कामाची गिमापच्या बाबतीत पूर्ण खात्रीत राहील. साईखेड्याची दर बाजारी दावून राहते मित्रांनो. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊ शकता आणि यांच्या घरी देखील मिळून जाईल तुम्हाला. आणि बाजारात झाले तर यांची इथं लिंबापाशी दावून राहते, बघून घ्या. इथं दर बाजारात आल्यास नक्कीच व्यवहारात कमी जास्त होते.
हे दोन दात आहे, आदत आहे.
आदत दोन दात आहेत का? धरलेत कामाला?
हां.
काय सांगायला याची?
एक पंचेचाळीस.
याचे काय सांगायले?
कामाला लावले तर मालक.
बघा मित्रांनो, आदत दोन दात पिवळ्या कलरमध्ये थोडे उघडलेले आहेत.
हां.
हे काळे भांडे आदत आहेत.
ते रुईचे माळेगावकडे.
याची एक पंचेचाळीस सांगायली का?
हम्म.
आणि याची
याची एक पंधरा.
एक पंधरा. दोन्ही कामाला धरलीत.
हम्म.
बरं, गाव कोणतं तुमचं?
रुई.
रुई माळेगाव पशी का?
थांबा जरा.
तर बघा मित्रांनो, रुई माळेगाव पशी हा. हे आदत दोन दातमध्ये आहेत, पलीकडे आदतमध्ये आहेत. त्याची एक पंचेचाळीस सांगायलेत, यांचे एक पंधरा सांगायलेत. नाव काय सर तुमचं?
हां.
नाव काय तुमचं?
चैतन उपरवाड.
बरं, नंबर काय तुमचा?
ये की वरी जरा. हा, सोडून जावा म्हणाली. हो.
नंबर काय तुमचा? यायले का? तर बघा मित्रांनो, दोन कलरमध्ये दोन आहेत.
अरे ये ये.
एक पलीकडे हरणी आणि अलीकडे काळे बांधे.
पुरे भिलेगाव.
ढिलेगाव, भिलेगाव कुठे येते?
भिलेगाव. परळीच्या बाजूला.
बरं, काय आहे दात्याला?
दाताला चार चार.
चार चार आहे दोन्ही पण. तर बघा मित्रांनो, चार चार लाल कंधारमध्ये एक आहे आणि एक पिवळ्या कलरमध्ये एक आहे. चार चार आहे दाताला. कामाला गिमाला चांगले असते ना उभाट्याला लावून द्यायचे.
उभाट्याला लावून देतो, उभाट्याला लावून देतो.
आपले घ घरचे का? शेतकरी का आपण?
हो.
बरं, आपलं नाव काय?
सुभाष बाबूराव फपा.
बरं, किंमत काय सांगायला याची?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. मारत गिरत नाही ना काय?
काहीच नाही, काहीच नाही.
बरं बरं, नंबर काय आहे तुमचा?
सगळं त्यांचे बारा बटे आपले. एक्क्याण्णव तीस सत्याहत्तर अठ्ठावन्न बावन्न.
एक्क्याण्णव तीस सत्याहत्तर अठ्ठावन्न बावन्न. व्यवहारात होईल कमी जास्त. ठीक, पंचवीसला फायनल द्यायची.
पंचवीसला द्यायचे.
ठीक ठीक.
कोणी मागता?
एक चाळीस द्या. हा.
हा, लाख रुपयाला द्या, लाख रुपयाला द्या.
हा, एक वीसला न्या सोयरो, त्याच्या खाली एक रुपया बी होत नाही. होत असले उगं बारा घंटे
अरे तसं मन नाही, असं बोलत जाऊ नये हो. तुम्हाला राग आला बारीक कमी मागणार असा या रुपये.
येळच घालू नका. मी सांगितलं ना भाऊ, तू एकदा बोल ना.
हा.
न्यायचे असले न्या, न न्या.
तर बघा मित्रांनो,
एकवीस येईना तर
नाही नाही.
लाल बांडा कलर जास्त ढवळे
एकवीस येईना. लाख रुपयाला द्यावं.
लाख रुपयाला मागायले,
नको नको.
तुम्हाला बांधायच्या विकायला मागायचे द्या लाख
एकवीस म्हणायलेत.
राजे.
रुपये.
कुठले तो?
मुळी.
मुळीचे आहेत का? काय आहे दाताला?
दाताला चार चार.
चार चार आहेत का? कामाला घे मला
कामाला उभाट्या लावून देतो.
उभाट्या लावून द्यायचे का?
हा, लावून देतो इथं. नका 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 ते. काय जाय कोणासाठी जातो निघून त्याला काय.
जोडी काय?
नाही, एकच आहे.
हे एक आहे लाल आहे का?
जोडी हा.
ह्याची काय सांगायली?
सांगा किती?
पासष्ट. दाताला काय? चार. गाव कोणतं?
गौडगाव.
कौडगाव. हे हे कोणत्या गावचं आहे?
गौडगाव.
कौडगावचं. हे दाताला काय?
सहा हजार.
सहा हजार. याची काय सांगायली?
पासष्ट हजार.
पासष्ट. कामाला की मला सांगलीत का चालायला?
कामाला उभा टाकून.
उभा टाकून आहे. नाव काय तुमचं?
तानाजी वैद्य.
मोबाईल नंबर तुमचा?
सत्त्याण्णव पासष्ट.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो दोन त्रेसष्ट चौसष्ट.
झिरो दोन. त्रेसष्ट चौसष्ट.
ठीक. हे कोणाचा बा? याचे काय सांगायले?
याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. दाती काय आहे?
सहा हजार.
सहा दात. कोणत्या गावचं आहे?
कोडगाव.
कौडगावचं आहे का? बरं. नाव काय बाय तुमचं?
शामराव लक्ष्मण.
बरं. Mobile number?
शहाऐंशी चोवीस.
शहाऐंशी चोवीस नव्याण्णव बावन्न चौतीस.
नव्याण्णव बावन्न चौतीस.
ठीक. कुठले आहेत मामा हे? कुठले ते?
रसाडी.
काय आहे दाताला? सहा आहेत का? काय सांगायला हो याची? एकवीस सांगायला. किती आणले आज? चार पाच आहेत का? हे एक जोड आहे का इकडं? त्याची काय सांगायला त्या जोडीची?
ठीक आहे, नव्वद.
नव्वद सांगायले का? धसाडीचे आहेत का? बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
माणिक बालासाहेब.
मोबाईल नंबर तुमचा?
पंच्याण्णव बावन्न तेवीस पंधरा झिरो दोन.
पंच्याण्णव बावन्न तेवीस पंधरा झिरो दोन. ठीक. तर बघा मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये गोरे. दाताला काय येतो हे?
चार चार.
चार चार आहेत का? किती दोनच आणलेत का आज?
चार आहेत.
हे एक आहेत का? हे कसे दाताला?
ते बी चार चार आहेत.
त्याचे काय सांगायले?
त्याची एक पंचवीस.
एक पंचवीस. कामाला की मला पक्के काय खात्री सगळी?
पक्क्या कामाला. नंबर एक.
यायचे काय सांगायले? एक लाख तीस हजार. हे बी पक्के आहेत कामाचे. आपलं गाव कोणतं येते?
पांढरा का?
पांढरगाव. आपला नंबर काय आहे?
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट चोवीस चोवीस.
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट चोवीस चोवीस. त्याचे काय म्हणाले हो?
बोला.
त्याचे काय सांगायले?
यायचे एक पंधरा.
एक पंधरा. दाती पाळले का आदत आहेत?
हे ना- हे दोन दात ते आदत.
पलीकडे आदत आहे, अलीकडे दोन दात आहे.
तर बघा मित्रांनो, पलीकडला आदत आहे, अलीकडला दोन दात झालाय. एक नंबर कामाला गिमाला सगळ्या चालू आहे.
सगळ्या कामाला चालू, सगळ्या कामाला चालू.
तर बघा एक नंबर जोड आहे मित्रांनो, कुठल्या प्रकारचा काय बट्टा गिट्टा नाही, सगळ्या कामाला खात्रीशीर चालू इथं. किमतीला एक पंधरा सांगायला, व्यवहारात होते कमी जास्त. किती आणले तो आज?
आज आठ आणली.
आठ आणलेत का? ते एक आहेत का?
हे दोन आहेत, हे दोन आहेत, चार चार मागल्या गाडी बैल उतराले बैल.
चार. बर बर बर. त्याचे काय सांगायले हो?
त्याचे लाख रुपये.
दाती काय ते?
दे दोन दात, चार दात.
दोन दात चार दात. आपलं गाव कोणतं येते?
सावरगाव.
सावरगाव. आपला नंबर काय आहे?
एक्क्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न.
एक्क्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न. ठीक आहे. दर बाजार जाता काय आहे दाताला?
चार चार
चार चार आहे. काय सांगायला व्हायची?
एक वीस.
एकवीस. कामाला गिमाला चांगलेत ना?
नंबर एक.
ते कुठले?
कोणते?
ते पलीकडे
ते मातपुरी.
मातपुरीचे आहेत का? बरं बरं. आपलं नाव काय?
काशीराम.
काशीराम. नंबर काय तुमचा मोबाईल नंबर? तर बघा मित्रांनो, खंडाळीचे तर चार चार दातामध्ये एक लाख वीस हजार किंमत सांगायली. तर नंबर काय म्हणलं? चार चार दातामध्ये मित्रांनो, व्यवहारात होते ना काही कमी जास्त. कडे सोयरे कुठले आहेत गोरे?
म्हणजे मातपूरजी.
दाती काय तो दाताला?
हा सात सात सहा सहा होते.
सहा आहेत का? काय किंमत काय सांगायला याची?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस. काम आले की मला सांगलेत का?
कामाला नंबर एक.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
लक्ष्मण लक्ष्मण रामराव चव्हाण.
बरं बरं. मोबाईल नंबर काय आहे?
शहाऐंशी तेवीस डबल झिरो नव्वद तेहतीस.
शहाऐंशी तेवीस डबल झिरो नव्वद तेहतीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा.
बरं बरं. सोयरे भांडे कुठले ते? कोणत्या गावचे? हा, गुट्टेवाडी. काय सांगायले वयाचे? सव्वा लाख सांगायले का? तर बघा मित्रांनो, ढवळे भांडे गोरे तर सव्वा लाख रुपये सांगायलेत. गाव गुट्टेवाडी. नाव काय मामा तुमचं? नंबर तुमचा number, mobile number, mobile number हा अठ्ठ्याहत्तर वीस
अठ्ठ्याहत्तर वीस नव्वद बहात्तर एकोणऐंशी.
नव्वद बहात्तर एकोणऐंशी. हे कुठले आहेत मामा तुमचे? कोणत्या गावचे आहेत?
गुट्टेवाडी.
गुट्टेवाडीचेच आहेत का? काय आहे तो दाताला?
चार.
हे चार आहे, सहा आहे.
हे चार आणि हे सहा आहे. कामाला गेमाला चांगली आहे, लावून द्यायचे.
लावून द्यायचे.
बरं, नाव काय मामा तुमचं?
नवनाथ बराडे.
नवनाथ गराडे. Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा सत्याहत्तर पासष्ट.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा सत्याहत्तर पासष्ट.
एकाहत्तर दोन.
दाती दोन. याचे काय सांगायले?
एक्कावन्न.
एकावन्न. दाती सहा.
सहा.
याचे?
पंचावन्न.
पंचावन्न. दाताला सहा.
सहा.
हे जोड?
एकतीस.
एकतीस. दाती दोन दोन.
दोन दोन.
गाव आपलं मामा?
वन बुजवाडी.
वनबुजवाडी. नंबर काय?
ब्याऐंशी एकसष्ट एक्क्याण्णव पंधरा त्रेचाळीस.
ब्याऐंशी एकसष्ट एक्क्याण्णव पंधरा त्रेचाळीस.
काय भया?
मग मॅडम हम्म
मीच बाजार हिंडायला दोघं भाऊ दोघं भाऊ झालं, चार बाजार हिंडायला.
हिंदीला जोड लावा भेटलाच नाही.
दोन्ही आदत आहे. काय म्हणाले याचे?
याचे दोन दहा.
दोन दहा सांगायले का? कामाला याला एका रुपये होते.
एका रुपया.
हे कोणाचं आहे? हे धानोचं आहे. बरं, हे हे दोनच आहेत का आपले? बरं, कामाला की मला बापचे सगळे चांगले.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी लावून.
आपलं गाव दा पेठ शिवणी का?
पेटशिवणी.
नाव काय तुमचं?
बालाजी गोदे.
बरं, नंबर काय तुमचा?
शहाण्णव पासष्ट चोवीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
शहाण्णव पासष्ट चोवीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
ऐंशी.
दाती काय? सहा दाते का? कामाला गिमाला चांगला चालते का?
लावून देऊ उभा.
पूर्ण खात्री?
हो, पूर्ण खात्री.
बरं, गाव कोणतं तुमचं?
आडगाव.
आडगावचे आहेत का? नाव काय तुमचं?
सूर्यकांत बालाजी क्षीरसागर.
नंबर तुमचा?
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो तीन एकोणीस चौवेचाळीस.
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो तीन एकोणीस चौवेचाळीस. काय मारत गिरत नाही ना काय?
सगळ्या गोष्टीची गॅरंटी.
बरं बरं ठीक आहे. कळगाव मागाव.
कळगाव मागाव सर.
काय आहे दाती?
चार चार.
चार चार आहेत.
हो.
काय सांगायले याची?
हिची एक नव्वद.
एक नव्वद सांगायले का? कामाला आहे फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी फुल कामाची मारायची.
काय फायनल काय बरं द्यायची ह्याची?
देऊ की.
हां, एक ऐंशी.
एक ऐंशीला देऊ.
नाव काय तुमचं?
बंडगर, सर्जेराव बंडगर.
नंबर तुमचा?
नव्याण्णव बावीस सदुसष्ट छप्पन बेचाळीस.
बरं, व्यवहारात थोडी कमी जास्त. तर बघा मित्रांनो, जोडीचा सौदा चालू आहे. मागायले मागायले का हो? सौदा चालू आहे का?
हो.
काय येते दाती?
दाती दोन दोन.
दोन दोन आहेत का? किम किमतीला काय आहे?
कामाला लावून. किंमत ह्याची एक पासष्ट.
एक पासष्ट मागायले का?
हो.
तर बघा मित्रांनो, एक पासष्ट किंमत सांगायली तर सौदा चालू आहे. आज पक्के सगळ्या दावणीला यायचे गोरे, भरपूर जोड्या आणलेल्या आहेत आज. बघू शकता इकडे. याची एक पासष्ट, दोन दोन दाताला. हे डवळे, हे पूर्ण दावण आहे.
बोल. एवढं एवढं नको म्हणलं.
दोन्ही मागे.
दोन दोन आहे, दोन दोन.
किती आणले तू आज?
आज बावीस.
बावीस आहेत का? ही जाऊन आपलीच आहे का इकडे? बरं.
गुरुजी राम राम.
हे काय आहेत का ढवळे?
ते आदत आहेत, कामाला चालू आहे. त्याची एक लाख.
ते मधल्याची?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस. ते काळी टिकी?
त्याची बी एक चाळीस मोठ्याची.
मोठे काय येतात ते?
जाती चार सहा.
चार स्थान. ते जांभळे?
जांभळे चार सहा.
चार सहा. त्याची काय जांभळ्याची? जांभळ्याची काय?
कोण्याकडीच्या?
कडीच्या त्या?
त्याची एक सत्तर.
एक सत्तर. बघ मित्रांनो, ही दावण आहे यांची. ही दावण आहे मित्रांनो त्यांची. ही पूर्ण राणी सावरगावची दावण आहे.
चार चार
चार चार. याची काय किंमत काय?
त्याची सव्वा लाख.
सव्वा लाख आहे का? कामाची पक्की तर कामाला की मला सगळ्या बाबतीत चांगली.
कामाची सगळ्या गॅरंटी.
हे शिंग फोडलेले बैल आपलेच आहेत का?
आपलेच आहेत.
हे जुळले का?
जुडलेत ते.
बरं, याची काय दाम आहे?
त्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. कामाच्या की मला खात्रीची ना?
सगळी गॅरंटी.
हे चार आहेत का आपले?
चारी आपले.
चार आपले का? त्याचे आपलं गाव कोणतं?
पांगरी.
आपलं नाव काय?
संग्राम इक्राम फुलगुंडे.
नंबर तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बेचाळीस सतरा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बेचाळीस सत्तर. ठीक.
Sir sir
काय हो याची लालची? हां, दाती काय आहेत? दोन दोन आहेत का? तर बघा मित्रांनो, एक पस्तीस सांगितले तर दाताला दोन दोन आहेत. कुठले तो सैर गोरे?
हम्म.
कोणत्या गावचे?
शिवाजीनगर.
काय सांगायले याची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. धरलेले कामाला?
हो, गाडीला.
गाडीला. लाल बांडा कलर बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार सांगितले तर गाव शिवाजीनगर. नाव काय हो तुमचं?
राजू राठोड.
नंबर तुमचा?
त्र्याण्णव त्र्या त्र्याऐंशी त्र्याहत्तर चोवीस एकावन्न.
त्र्याण्णव त्र्याऐंशी त्र्याहत्तर तीस चोवीस एकावन्न.
चोवीस एकावन्न.
ठीक.
सव्वा सव्वा लाख.
सव्वा लाख. दाती काय आहेत?
आले.
जुटलेत का कामाला?
हो. कामाला पक्के.
पक्के आहेत ना?
हो.
उभं राहून गिभं राहून.
उभाट्या.
हे जांभळे?
त्याची एकवीस.
एकवीस. दाती काय ते?
जाती चार चार.
चार चार आहेत का? हे दोनच जोड आहेत का आपल्या?
हो.
आपलं गाव कवडासवाडी.
हा.
आपला नंबर काय?
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो नऊ त्र्याहत्तर सत्तर.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो नऊ त्र्याहत्तर सत्तर. लोह्याचे. दाताला काय तो? तर बघा मित्रांनो, लोह्याचे इथं काळा बांडा कलर आहे.
कुठं देत होती?
किमतीला काय सांगितलं होईल सर?
हे एक सत्तर सांगायचं.
एक सत्तर सांगितले. प्रॉपर लोह्याचे आहेत का?
हो.
एकच जोड आहे काय?
हम्म.
नाव काय आहे तुमचं?
काय पांडुरंग केदार.
बरं. Mobile number?
नव्वद एकोणपन्नास.
नव्वद एकोणपन्नास.
आणि ते हे हे ते नाही, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
हां. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
झिरो तीन.
झिरो तीन. दाताला काय ते?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का? कामाला गिमाला धरलेले आहेत ना? पक्के आहेत ना?
हो.
खात्री पूर्ण?
पूर्ण खात्री.
बरं बरं. किमतीला काय सांगायला याची?
त्याचे एक लाख.
हां. एक लाख सांगायले.
हां.
का मारत गिरत काय नाही?
काय सतरा बड्डे आपले.
गाव आपलं कोणतं?
उजना.
उजना. बरं बरं.
हां.
आपलं नाव काय?
आमचं अं, संतोष.
हां. बरं. Mobile number?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी.
झिरो सहा.
झिरो सहा.
पस्तीस.
पस्तीस.
सोळा.
सोळा.
हां.